नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची, आनंदाची व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण. दिलासादायक मोठी खुश खबर, पेन्शन व पगार मध्ये बंपर वाढ, कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा, आले नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये व पगारामध्ये बंपर वाढ होणार असून मिळणार मोठा आर्थिक लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकांच्या पेन्शन मध्ये होणार बंपर वाढ, कर्मचाऱ्यांच्या वेतनात होणार बंपर वाढ, ईपीएफओ पेन्शन मध्ये सुद्धा होणार वाढ, कर्मचाऱ्यांच्या व पेन्शन धारकाच्या दृष्टीने आर्थिक लाभ प्राप्तीबाबत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारकडून आठव्या वेतन आयोगाला मंजुरी मिळाल्याने लाखो कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. सातवा वेतन आयोग 2026 मध्ये संपुष्टात येणार असल्याने त्यानंतर आठवा वेतन आयोग लागू केला जाणार आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात तसेच पेन्शनधारकाच्या मिळकतीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे व या वेतन आयोग संदर्भात आता विविध अर्थतज्ञ किंवा आर्थिक तज्ञ व प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपले अंदाज मांडण्याला सुरुवात केली आहे. आणि फिटमेंट फॅक्टरमुळे वेतन आणि पगारात मध्ये वाढ या संदर्भात माहिती जाणून घेऊया. 1982च्या IAS अधिकारी आणि भारताचे माजी सचिव सुभाष चंद्रा गर्ग यांनी राजस्थान कॅडर बद्दल बोलताना सरकार आठवा वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टरला मान्यता देऊ शकते असे मत त्यांनी व्यक्त केले. फिटमेंट फॅक्टर 2.86 पर्यंत वाढण्याची मागणी आहे, मात्र हे प्रमाण पूर्णतः लागू होणार का हा मुख्य प्रश्न उपस्थित होतो. म्हणून याबाबत शंका निर्माण झालेली आहे आणि त्या शंकेचे निरसन करण्यासाठीच आपण व्हिडिओ पाहत आहे. भारताचे माजी सचिव सुभाष चंद्रा गर्ग यांनी स्पष्टपणे असे म्हटले आहे की 2026 मध्ये नवीन वेतन आयोग लागू होणार असल्याने त्यावेळी कर्मचाऱ्यांचा भत्ता म्हणजे DA 60 पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन तसेच पेन्शनधारकाचे निवृत्ती वेतन यामध्ये वाढ होऊ शकते. पगार आणि पेन्शन मध्ये कशी वाढ होईल याबाबतचा मुख्य प्रश्न येथे आपण अभ्यासूया.
नवीन वेतन आयोगानुसार फिटमेंट फॅक्टर ठरवताना 1 जानेवारी 2026 पर्यंतच्या मूळ वेतनासोबत महागाई भत्ता म्हणजे DA देखील विचारात घेतला जाणार आहे. सध्या DA 53% आहे, परंतु 2025 पर्यंत तो 60% पर्यंत वाढण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात तसेच पेन्शनधारकाच्या मिळकतीत चांगली वाढ होईल. भारताचे माजी सचिव गर्ग यांच्या अंदाजानुसार जर फिटमेंट फॅक्टर 1.6 वरून 2.86 पर्यंत वाढवला गेला तर कर्मचाऱ्यांचे वेतन मोठ्या प्रमाणात वाढू शकते. काही तज्ज्ञांच्या मते हा फिटमेंट फॅक्टर 10% पासून 30% पर्यंत वाढू शकतो, पर्यंत लागू केला जाऊ शकतो आणि यामुळे वेतन आणि पेन्शन यामध्ये लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. पेन्शन धारकांना होणार मोठा फायदा. पेन्शन धारकांना कसा फायदा होणार आहे याबाबत इथे आपण चर्चा करूया. National Council of Joint Consultative मशिनरीचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी याबाबत शक्यतेवर आपले मत व्यक्त केले आहे. त्यांच्या अंदाजानुसार नवीन वेतन आयोगानुसार 2.86 फिटमेंट फॅक्टर विचारात केला जाऊ शकतो. जर हा प्रस्ताव मान्य झाला तर पेन्शन आणि सरकारी कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने आर्थिक दृष्टीने सर्वात मोठा फायदा होईल. महागाईच्या काळात वेतन वाढ गरजेची आहे. या संदर्भातलं स्पष्टीकरण समजावून घेऊया. सध्याच्या वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर आठव्या वेतन आयोगात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बाब ठरणार आहे. गेल्या काही वर्षात देशातील महागाई मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे नवीन वेतन आयोग लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या क्रयशक्तीला आधार मिळेल. तज्ज्ञांच्या मते आगामी काळात केंद्र सरकार वेतन आयोग आणि पेन्शन वाढीबाबत अंतिम निर्णय घेईल आणि त्यानुसार त्यांची अंमलबजावणी केली जाईल. त्यामुळे EPFO पेन्शनधारकांना, सेवानिवृत्त पेन्शनधारकांना आणि सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता असून लवकरच सरकारकडून ही अधिघोषणा जाहीर होईल आणि कर्मचाऱ्यांचे वेतन आणि पेन्शनधारकांचे पेन्शन यामध्ये बंपर वाढ होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.